पुणे पुस्तक महोत्सवाच्या उद्घाटनाच्या पूर्वसंध्येला लार्जेस्ट डिस्प्ले ऑफ पोस्टर हा विश्वविक्रम गिनेस वर्ल्ड रेकॉर्डमध्ये प्रस्थापित करून भारतातील बोलीभाषेला आणि आदिवासी शब्दांना मुख्य प्रवाहात आणण्याचा यशस्वी प्रयत्न झाला आहे. आकाशात फुगे सोडून या विश्वविक्रमाचा पुणेकरांनी आनंद व्यक्त केला. हा विश्वविक्रम खऱ्या अर्थाने भगवान बिरसा मुंडा यांच्या थोर कार्याला अभिवादन करणारा ठरल्याचे मत तज्ज्ञांनी पुणे पुस्तक महोत्सवात आयोजित विशेष कार्यक्रमात व्यक्त केलंय. आकाशात फुगे सोडून या विश्वविक्रमाचा पुणेकरांनी आनंद व्यक्त केला. हा विश्वविक्रम खऱ्या अर्थाने भागवत बिरसा मुंडा यांच्या थोर कार्याला अभिवादन करणारा ठरल्याचे मत तज्ज्ञांनी पुणे पुस्तक महोत्सवात आयोजित विशेष कार्यक्रमात व्यक्त केले. राष्ट्रीय पुस्तक न्यासाच्या वतीने आयोजित होणाऱ्या पुणे पुस्तक महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आदिवासी समाजासाठी थोर काम केलेल्या भगवान बिरसा मुंडा यांचे विशेष दालन उभारण्यात आले आहे. भगवान बिरसा मुंडा यांच्या कार्याला अभिवादन करण्यासाठी लाखो आदिवासी शब्दांच्या साहाय्याने पोस्टर प्रदर्शित करून विश्वविक्रम जाहीर करण्यात आला आहे. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पद्मश्री गिरीश प्रभुणे, राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद मराठे, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे, पुणे पुस्तक महोत्सवाचे मुख्य संयोजक राजेश पांडे, ऋषिकेश खिलारे, अर्चना खिलारे, प्रसन्नजित फडणवीस आदी उपस्थित होते. लार्जेस्ट डिस्प्ले ऑफ पोस्टर हा विश्वविक्रम यापूर्वी अमेरिकेच्या नावावर होता. अमेरिकेने फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये तेराशे पासष्ट पोस्टरच्या साहाय्याने हा विक्रम केला होता. आता हाच विषय उपक्रम पुणे पुस्तक महोत्सवात मोडीत निघाला असून सोळाशे अठ्ठ्याहत्तर पोस्टरच्या साहाय्याने नवा लार्जेस्ट डिस्प्ले ऑफ पोस्टर्स हा विश्वविक्रम प्रस्थापित करण्यात आला आहे, अशी माहिती गिनेस वर्ल्ड रेकॉर्डचे स्वप्नील डांगरीकर यांनी दिली. या विश्वविक्रमात भारताने अमेरिकेला मागे टाकले आहे.